नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. जुळली गाठ ग या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच आपल्या समोर आला आहे. आपल्याला माहीतच आहे की मुजुमदारांच्या नाकावर टिचून सावीने थाटात मुजुमदार निवासमध्ये पुन्हा एकदा सून म्हणून एंट्री केली आहे. तिला कोणीही थांबवू शकलं नाही. एंट्री करतानाच मी कडक लक्ष्मी बनून येते असं सावीने स्पष्टच सांगितलेले आहे. त्यामुळे घरातले सगळे चांगलेच खवळलेले आहेत. सावीने दृढ निर्धार केलेला आहे की काहीही झालं तरी ती पुन्हा या घरातून जाणार नाही आणि भाऊंच्या जमिनी परत मिळवणारच. पण धैर्यही हट्टाने पेटलेलं आहे की पुन्हा सावीला घराबाहेर काढणारच. या प्रोमोमध्ये आपल्याला दिसतं की सावी देवाची पूजा करत असते. तेवढ्यात धैर्य खूप रागाने तिथे येतो. सावीचा हात धरून ओढत तिला घराबाहेर काढतो. या सगळ्यात सावीच्या हातातलं पूजेचं ताट खाली पडतं. त्यातल्या दिव्याला लागून सावीच्या साडीचा पदर पेट घेतो. हे पाहून अवंती आणि नीता वहिनी घाबरतात, पण धैर्य सावीच्या अंगावर पाणी ओतत म्हणतो, आपल्या नात्याच्या नावाने ही शेवटची आंघोळ केली समज आणि निघ इथून. पण हे सगळं घडूनसुद्धा सावीचा आत्मविश्वास डळमळलेला नसतो. ती तितक्याच शांतपणे हसत धैर्याला म्हणते, आज ज्या हाताला धरून बाहेर काढताय एक दिवस तोच हात धरून मानाने मला या घरात आणाल, हा शब्द आहे माझा. मंडळी, सावीचा हा विश्वास खरा ठरेल का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं आणि हा प्रोमो तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदात राहा, काळजी घ्या.